राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक हेडलाइन्स. देशातील सर्वात मोठ्या खजिन्याचे सेहेचाळीस वर्षानंतर उघडले कुलूप. पुरीच्या जगन्नाथ मंदिरातील रत्नभंडारातील खजिना मोजणार. मंदिराच्या नावावर साठ हजार आठशे बावीस एकरहून अधिक जमीन. ओबीसींचे आरक्षण न काढता मराठ्यांना आरक्षण, शंभूराज देसाई. आरक्षणाच्या बैठकीपासून विरोधकांनी पळ काढल्याचा आरोप. विकास कामांच्या बळावर निवडणुकीला सामोरे जा. महाबळेश्वरमध्ये अख्खं गाव विकत घेणाऱ्या गुजरातच्या अधिकाऱ्यावर कारवाईला सुरुवात. काही दिवसांपूर्वी हे प्रकरण समोर आल्यानंतर राज्यात मोठा खळबळ उडाली होती. तसेच या अधिकाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे. देशात प्रथमच किडनीला शरीरात दुसरीकडे केले ट्रान्सप्लांट. एम एसच्या डॉक्टरांची कमाल, सात वर्षाच्या मुलाला जीवदान. लाडक्या बहिणीच्या खात्यात रक्षाबंधनच्या दिवशी तीन हजार रुपये जमा होणार. राष्ट्रवादीच्या जनसन्मान रॅलीत अजित पवार यांची घोषणा. राष्ट्रवादीकडून बारामतीत शक्तीप्रदर्शन. प्रचारसभेत डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर समर्थकाचा गोळीबार. कानाला घासून गेली गोळी, हल्लेखोराला काही सेकंदातच टिपले. मराठा विद्यार्थ्यांना आता ई डब्ल्यू एस मधून अर्ज करता येणार नाही. आयोगाने काढले नोटिफिकेशन, सदावर्तेंचा दावा. दरम्यान सदावर्ते यांचा हा दावा खरा असेल तर स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना मोठा फटका बसणार आहे. पूजा खेडकरच्या आईने पंकजा मुंडेंच्या संस्थेला बारा लाख का दिले? पंकजांच्या अडचणी वाढण्याची शक्यता. पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांसाठी पेन्शन, वारकरी महामंडळ स्थापण्याचा निर्णय. महिलांच्या हितासाठी सेहेचाळीस हजार कोटींची तरतूद, राज्यात सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. अकरावीच्या विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी, शिक्षण विभागाचा आदेश, पंच्याहत्तर टक्के उपस्थिती अनिवार्य. सर्वधर्मीय ज्येष्ठांना आता मोफत तीर्थयात्रा, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा निर्णय जारी. पवारांचे पेटवापेटवीचे उद्योग, आरक्षण मुद्द्यावरून मंत्री छगन भुजबळांचा आरोप. लाडक्या बहीण योजनेच्या कामाचे शिक्षकांना आदेश, नवी मुंबई पालिका उपआयुक्तांकडून परिपत्रक. पूजा खेडकरच्या आईने बंगल्यासमोरील फुटपाथवर केले अवैध बांधकाम. तीन फूट रुंद आणि साठ फूट लांब जागा बळकावली. सात दिवसात अनधिकृत बांधकाम हटवा, अन्यथा कारवाईचा महापालिकेला इशारा. लाडक्या बहिणीसाठी आता यू आर एल, लाभार्थी महिलांसाठी आजपासून विशेष मोहीम व्यवस्था. लाडकी बहीण योजनेचा लाभ येत्या राखी पौर्णिमेला महिलांच्या खात्यात पोहोचेल अशी घोषणा अर्थ खाते सांभाळणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली खरी, पण ती प्रत्यक्षात आणण्यासाठी महिलांची युद्ध पातळीवर खाते उघडण्यासाठी आता यू आर एल तयार केला जाणार आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.